आणि आता बातमी आहे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या तंबीची. पुणे मेट्रोच्या कामामुळे निर्माण झालेला राडारोडा हा दोन दिवसात हटवा आणि तसं झालं नाही तर दंड ठोठावणार असा इशारा अजित पवारांनी आज बैठकीत दिला. ashadhi wari च्या तयारीचा आढावा, कोरोना रुग्णांची वाढती संख्या आणि इतर विषयांवर अजित पवारांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला पुणे महापालिकेचे आयुक्त, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी तसंच इतर महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते.
त्या टाटावर टाकलेली आहे. त्यांना सांगितलंय की सोमवारपर्यंत हे झालं नाही, सोमवारपर्यंतची मुदत त्यांनी घेतलेली आहे. आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, जरा सुट्टीच्या वेळेस काम ट्रॅफिक कमी असल्यामुळे जास्त करता येतं, तर त्यांना जे काही अडथळे आहेत ते दूर करायला सांगितलेले आहेत, ते त्यांनी दूर केले नाही. पालखीपर्यंत ते उरकलं नाही, पालखी आपल्या शहरात येईपर्यंत, तर त्यांना दहा कोटी रुपये दंडाची नोटीस मी P M R D एचे yogesh mhase द्यायला सांगितलेली आहे.
तर हा सगळा प्रश्न आहे पुणे मेट्रोच्या कामांचा आणि पुणे मेट्रोच्या कामामुळे राडारोड्याचा प्रश्न कसा निर्माण झालाय याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी mickey ghai यांनी.
पुणे शहरात वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पुण्यात मेट्रो सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र गेले वर्षानुवर्ष पुणे शहरात सध्या मेट्रोची कामं सुरू आहेत आणि यामुळं पुणे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना दिसतीये. आता जरी आपण बघितलं तर या रस्त्यावर मेट्रोचं काम सुरू आहे, खाली राडारोडा पडलेला आहे आणि अर्धा रस्ता हा बंद करण्यात आलेला आहे, कारण या रस्त्याचं काम सुरू आहे. या बाजूला जर आपण बघितलं तर इथं मातीचं ढीग टाकण्यात आलेला आहे. राडारोडा जो या कामातून निघतो तो देखील इथंच रस्त्याच्या मधोमध टाकला जातो. त्यामुळं अनेक रस्ते सध्या बंद केलेले आहेत. मेट्रो कंपन्यांकडून मनमानी पद्धतीने काही रस्ते बंद केले जातात आणि अशा पद्धतीने रस्त्याच्या मधोमध राडारोडा देखील टाकला जातो. आणि याच्यासाठीच आज उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुण्यातील विधान भवन या ठिकाणी एक आढावा बैठक घेतलेली होती आणि या आढावा बैठकीत त्यांनी मेट्रोचे जे कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी आलेले होते त्यांना खडसवलेलं आहे. एवढंच काय तर पालखी प्रस्थान होणार आहे, पालखी पुण्यात येणार आहे, त्यामुळं हे जे कामं तुमची रखडलेली आहेत ते तातडीने वेळेवर पूर्ण करा. जे रस्त्यावर तुम्ही राडारोडा टाकलेला आहे ते तातडीने हटवा, अन्यथा या कंपनीकडून दहा कोटी रुपयाचा दंड वसूल केला जाईल असं पत्र देखील या कंपन्यांना तातडीने पाठवण्यात आलेलं आहे. हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की आता मेट्रो कंपन्यांकडून कशा पद्धतीने पुढे पावलं उचलली जातात, खरंच अजित पवारांच्या या आदेशाचं पालन केलं जातं का? कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मी mickey ghai, ABP Majha, Pune.